मागण्यांसाठी कुणबी सेनेच्या नेतृत्वाखाली पालघर मनोर मार्गावर चहाडे नाका येथे यशस्वी रास्ता रोको करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी नोंद करण्यात यावी, आदिवासी विकास महामंडळाकडून भात खरेदीस मुदतवाढ मिळावी, भात खरेदी केंद्रांवर होणारी शेतकऱ्यांची लूट थांबवावी, बोनस मिळत नाही अशा विविध मागण्यांसाठी कुणबी सेनेच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको करत हे आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको या ठिकाणी पालघरचे तहसीलदार आल्याशिवाय रस्ता रोको सुरूच राहणार असा इशारा देत जवळपास दोन तास हे आंदोलन सुरू होते. काही वेळेने पालघरचे तहसीलदार सुनील शिंदे यांनी आंदोलकांबरोबर चर्चा करत माझा अधिकार कक्षात या मागण्या केल्या आहेत त्या पूर्ण करून दहा दिवसात जिल्हाधिकारी यांच्याबरोबर आंदोलकांचे शिष्टमंडळ सविस्तर चर्चा करत जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी यांना या मीटिंगमध्ये बोलावलं जाईल असे आश्वासित केले. वांद्री प्रकल्पाच्या पाण्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईबाबत आश्वासन या ठिकाणी पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी दिले. तर महामंडळाचे व्यवस्थापकीय वसावे यांना सुद्धा शेतकऱ्यांनी शासनाकडून पासष्ट रुपये खर्च दिला जातो, मात्र शेतकऱ्यांना फाटके बारदान मिळते कसे असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित करून आंदोलन प्रभावी आंदोलन ठरल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. या दहा दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुन्हा मंत्रालयावरती धडक देण्याचा इशारा पाटील यांनी दिला आहे. या आंदोलनात कुणबी सेनेचे आजी माजी कार्यकर्त्यांसह जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलाय. शेतकऱ्यांनी बैलगाड्या घेऊन रास्ता रोको केला होता. या ठिकाणी पोलिसांचाही फौजफाटा मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता. आंदोलनामध्ये कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, परशुराम सावंत सर, पालघर जिल्हा प्रमुख अविनाश पाटील, तालुका कुणबी सेना प्रमुख अरविंद कंडी, युवा दलाचे प्रशांत सातवी, हर्षद पाटील, प्रदीप हरड, अशोक ठाकूर, मार्तंड पाटील, दीपेश पावडे, दीपेश पाटील, देवराज पाटील, नरेश घरत, बाळकृष्ण पाटील, गौरी पाटील, ज्योत्स्ना पाटील इत्यादी उपस्थित होते. पालघर जिल्ह्यात कुणबी सेना ही संघटना सोडली तर शेतकऱ्यांच्या बाबत शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कोणीही पुढे येत नाही. या रास्ता रोकोमुळे मुजोर प्रशासन ठिकाणावर आणण्याचे काम कुणबी सेनेने केले आहे. तर काही तलाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कामाबाबत उदासीन असून इतर ठिकाणी दलाली करत पैसे दिले तरच कामं करतात असाही आंदोलकांनी तहसीलदारांपुढे तलाठींचा पाढाच वाचला. या आंदोलनात अनेक शेतकरी उतरून पालघर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या एकतेचा नारा व एल्गार या ठिकाणी दिला आहे. तर भविष्यात कुणबी सेना शेतकऱ्यांची ताकद वेगळी ओळख निर्माण करेल. प्रस्थापित पक्ष राजकीय व्यवस्थेला उलथावण्याची ताकद कुणबी सेनेमध्ये असेल.
सर, काय आश्वासित केलंय आंदोलनामध्ये?
प्रश्न असा आहे की ह्या जिल्ह्याचं जे विभाजन झालं, प्रामुख्याने पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्यावेळेला पुढाकार घेऊन ह्या जिल्ह्याचं विभाजन केलं, त्यावेळेला ह्या भागातला आदिवासी, ह्या भागातला शेतकरी यांना वेगवान विकासाच्या दृष्टीने घेऊन जाण्याची त्यांची इच्छा होती. जनतेची तशा पद्धतीची प्रलंबित मागणी होती. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेली बेचाळीस वर्षे ह्या विषयावर आंदोलन केलं, परंतु गेल्या दोन वर्षात ज्या पद्धतीने ह्या जिल्ह्याचा कारभार चाललेला आहे तो कारभार शेतकऱ्यांच्या हिताचा आहे किंवा आदिवासींच्या हिताचा आहे असं आम्हाला वाटत नाही. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत. एक तर मुळात शेती हा व्यवसाय पूर्णपणे डुबलेला आहे. गेल्या वीस वर्षापासून वाढलेले खताचे दर, बियाण्याचे दर, मजुरीचे दर आणि अवजारांचे दर गगनाला भिडले. भाताचा भाव काही वाढला नाही. या भागामध्ये धान्य खरेदी जबाबदारी आदिवासी विकास महामंडळाची आहे, परंतु आदिवासी विकास महामंडळाचा एकूण कारभार जर बघितला तर तो अतिशय भ्रष्टाचाराच्या गटारगंगेमध्ये आहे. दुसरा विषय असा आहे की जमिनीचं एक्सपान्शन, जमिनीचं संपादन जोरात चालू आहे ह्या भागामध्ये. एकीकडे मेट्रो, दुसरीकडे ही बुलेट ट्रेन, दुसरीकडे बडोदा मार्ग, याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये जे काही जमिनीचं भूसंपादन चाललेलं आहे त्याच्यात शेतकऱ्यांची फार मोठी फसवणूक झालेली आहे. वेगवेगळ्या गाव वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे दर दिले जातात, शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जात नाही. खरं म्हणजे त्याचा मोबदला त्याला जो मिळाला पाहिजे विनासायास तो मिळत नाही. आता शेतकऱ्यांचा बोनस सरकारने बंद करून टाकला होता, परंतु आता आता सरकारने जे बोनस आता डिक्लेअर केलेला आहे मागच्या पंधरा दिवसापूर्वी, तो अतिशय तुटपुंजा आहे. या विषयाच्या संबंधामध्ये चार महिन्यापूर्वी आम्ही प्रशासनाच्या समोर उपोषण करून आम्ही गंभीर इशारा दिला होता, परंतु आमच्या उपोषणाचा कुठल्याही पद्धतीचा उपयोग झाला नाही. हा इशारा इशाराच राहिला. सरकारची संबंध जी यंत्रणा आहे ती इतकी मुजोर झालेली आहे, एवढी भ्रष्ट झालेली आहे की त्याच्यावर कोणाचा अंकुश आहे की नाही असा एक प्रश्नचिन्ह.